नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर 2 महिने 1 आठवड्यांनी मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या महाराष्ट्र सैनिकांना मार्गदर्शन केलं. आणि कालचं जर ते भाषण तुम्ही बघितलं असेल, मी पाहिलं ते भाषण यूट्यूबवर, परंतु त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण असं मला काहीच वाटलं नाही, काहीच वाटलं नाही. म्हणजे मला कळत नाही गेल्या काही वर्षामध्ये राजसाहेब एवढे बदललेले आहेत की एक म्हणजे प्रश्न पडतो की हेच का ते राज ठाकरे पूर्वीचे, हा प्रश्न पडावा इतपत ते बदललेले आहेत. म्हणजे अलीकडचे त्यांच्या राजकीय भूमिका असतील, वक्तृत्व असेल किंवा जे काय असेल, ज्या पद्धतीने त्यांची वाटचाल चालली आहे पक्षाची, या सगळ्या गोष्टींना फक्त अनाकलनीय हा एकच शब्द वापरावा वाटतो मला. कारण आत्ता जे कालच्या भाषणामध्ये जे त्यांनी मुद्दे काढले, काय नवीन मुद्दा होता त्याच्यामध्ये? तेच EVMचा मुद्दा जो घासून घासून फार गुळगुळीत झालेला विषय, 2019च्या वेळी पण त्यांनी तोच विषय घेतला होता EVMचा. EVMच्या विषय मुद्द्याला आज काडीचाही जनाधार नाही. हे स्वतः साहेबांनी म्हणजे राजसाहेबांनी बघितलेलं आहे. जनतेमध्ये अजिबात बिलकुल हा विषय आता EVMचा कोणी ऐकून घ्यायला तयार नाहीये. त्यांनी जे मुद्दे मांडले त्याच्यामध्ये हा एक मुद्दा त्यांनी जो केला, ईडीचा जो मुद्दा होता त्याचं क्लेरिफिकेशन दिलं त्यांनी, ते एक चांगलं झालं. परंतु EVM वगैरे या सगळ्या गोष्टी आउटडेटेड झालेल्या आहेत. आणि अलीकडे काय झाले माहिती आहे का, की मनसे पक्षाचं राजकारण जर बघितलं ना तर कालबाह्य विचार आणि कालबाह्य आंदोलनं, म्हणजे हेच अलीकडे फार त्यांचं हे चाललेलं आहे. कळत नाही की म्हणजे राजसाहेबांचा फॉर्म गेला कुठे गेला हेच कळना झाले. परंतु एक सगळ्या गोष्टी जर बघितल्या ना तर पक्षसुद्धा हातात कालबाह्य प्रश्न हातात घेतोय आणि विचारसुद्धा राजसाहेब जेव्हा मांडतात भाषणातून ते सगळे कालबाह्य झालेले असतात. एकतर कुठेतरी ऐतिहासिक उदाहरण असतात, नाहीतर मग ते जनसंघाचे RSSची स्थापना कशी झाली, जनसमत नंतर जनसंघ झाला, नंतर ते यश मिळालं नाही म्हणून भाजप झाला, परत शिवसेनेची स्थापना कधी झाली, मग भाजपाला आणि शिवसेनेला राजकीय यश मिळायला किती वर्ष गेली, हे सगळं पटवून देत स्वतःच्या अपयशाचं ते कुठेतरी समर्थन करतात किंवा त्याच्यावर पांघरून घालायचा प्रयत्न होतोय असं वाटतंय. अतिशय चांगला आणि तरुण तडफदार आक्रमक नेता ह्या पद्धतीनं जो वाटचाल करताना बघून अतिशय वेदना होतात मनाला. म्हणजे माझ्या एका पिढीला तर खरंच राजसाहेबांनी वेड लावलं, माझ्या नंतरच्याही पिढीला वेड लावलं. आजही तरुणाई त्यांच्या प्रेमात पुरेपूर बुडालेली आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी मतामध्ये का उतरत नसाव्यात?
तर एखादी गोष्ट आवडणं वेगळं असतं. अमिताभ बच्चन सगळ्यांना आवडतो म्हणून सगळेच त्याचे चित्रपट हिट झाले असं काही विषय नाहीये. विषय काय होतो की ज्या वेळेला राजकीय भूमिका घेण्याचा विषय येतो त्यावेळेला ती धरसोड होतेच. राजसाहेबांनी कितीही सांगू देत, ह्यांनी असं केलं, त्यांना तसं केलं, त्यांना तसं केलं, ह्यांनी राजकीय भूमिका बदलली, त्यांनी राजकीय भूमिका बदलली, मग माझ्याच बाबतीत हे प्रश्न का उपस्थित होतात वगैरे वगैरे, हे सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी सुद्धा ज्यांनी राजकीय भूमिका बदलल्यात त्यांनी त्याच्यामध्ये भूमिका बदलून राजकीय यश कमवलेले. राजसाहेबांनी राजकीय भूमिका बदलून यश मिळवलं असतं तर त्यांच्या भूमिकेविषयी प्रश्न निर्माण केले गेले नसते. परंतु ज्या काही भूमिकामध्ये बदल झाले त्या भूमिका बदलून सुद्धा त्यांना तेवढं यश मिळालेलं नाही. कालच्या भाषणामध्ये राजसाहेबांनी सांगितलं की निवडणुका झाल्यानंतर एकदम सन्नाटा पसरला. कुठे सन्नाटा पसरला होता? जे लोक आमदार निवडून आले त्या त्या मतदारसंघामध्ये पार जेसीबीनं त्यांच्या फुलं उधळले, हार घातले गेले, डॉल्बी वाजवले गेले, डीजे वाजवले, ते सनई चौकडे वाजवून पार त्यांचं मिरवणुका काढल्या गेल्या. ह्या गोष्टी राजसाहेबांच्या कानावर नाही आहेत. मला कळत नाही की राजसाहेबांना कोण सल्ले देत असतं, कोण थिंक टँक आहे त्यांची, की ज्या त्या थिंक टँक आहे का मनसेमध्ये? जर मनसेमध्ये थिंक टँक असेल तर त्या थिंक टँकला राजकीय म्हणजे त्यांचे राजकीय आकलन किती आहे हा प्रश्न जर विचारला तर गेल्या काही वर्षामध्ये सातत्याने जे अपयश अनुभवायला मिळते ह्याचा जर विचार केला तर त्या जी जर थिंक टँक असेलच राजसाहेबांच्याकडे तर ते राजकीयदृष्ट्या पूर्णपणे सपशेल फेल आहे. त्यांना बिलकुल आकलन शक्ती नाही, राजकीय आकलन बिलकुल नाहीये असंच म्हणावं लागेल. कारण ह्या ज्या लोकसभा विधानसभा निवडणुकी दरम्यानचं राजसाहेबांनी सांगितलं की लोकसभेमध्ये तर इंडिया आघाडीला चांगल्यापैकी मतदान झालं, चांगल्या जागा निवडून आल्या आणि 3-4 महिन्यामध्ये अशी काही जादूची कांडी फिरली की महायुतीला एवढे आमदार मिळाले आणि शरद पवारांच्या सारखा दिग्गज माणूसाला सुद्धा फक्त 10 जागा मिळाल्या. दिग्गज माणूस शरद पवार जुने जाणते मोठे अनुभवी नेते आहेत हे मान्य करतो आपण, परंतु की दिग्गज ह्या नेत्याला आता शरद पवारांचा जर समजा आपण विचार केला तर मातब्बर नेते, मोठे नेते वगैरे सगळे ठीक आहे, पण ज्या वेळेला कागद पेन घेऊन जर आपण शरद पवारांच्या राजकीय यशाचा जर आपण मोजमाप करायचं गेलं तर त्यांना मोठा नेता म्हणून कुठे मार्क्स द्यावेत हा मोठा प्रश्न आहे. फडणवीस साहेबांनी राज्य भाजपाचं नेतृत्व करताना 2 वेळा 100च्या पुढे आमदार निवडून आले. पवार साहेबांना किती वेळा निवडून आणता आले हा जर प्रश्न विचारला तर आपण त्यांना काय उत्तर द्याल? त्यांचा राजकीय अभ्यास आहे मोठा, हा विषय जाऊ द्या, परंतु निवडणुकीच्या गणितामध्ये पवार साहेबांनी 100पेक्षा आमदार किती वेळा निवडून आणले? एकदाही आणले नाहीत. फडणवीस साहेबांनी 2 वेळा निवडून आणले, 2019लाही आणि यावेळी पण. मग मातब्बर नेता कोण आहे आजच्या तारखेला? तर शरद पवार एक मोठे आणि मातब्बर जुने काय ते जाणते राजे वगैरे नेते आहेत, हा एक भूतकाळ झालेला आहे, भूतकाळ झालेला आहे हा. आता ती परिस्थिती नाही राहिलेली.
ती परिस्थिती नाही राहिलेली. दुसरी गोष्ट, विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जर ते इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी आपलं सॉरी महायुती याच्यामध्ये फक्त 2.5 लाखाचा फरक होता, फक्त 2.5 लाखाचा. राजसाहेब हे समजून का घेत नाहीत किंवा त्यांची थिंक टँक त्यांना ह्या गोष्टी का नाही लक्षात आणून देत? हा 2.5 लाखाचा फरक ज्या वेळेला लोकसभेमध्ये बॅकफुटवर आली महायुती, त्या गोष्टी त्यांनी सिरियसली घेतल्या आणि त्याच्यानंतर फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार नंतर येऊन मिळाले, अजित पवार वगैरे हे सगळे लोक ज्या पद्धतीनं ज्या त्वेषानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाहेर पडले, मग त्यांनी ती लाडकी बहीण योजना आणली, महिलांना अर्ध्या तिकिटामध्ये ST प्रवास, ह्या ज्या काही योजना त्यांनी आणल्या आणि त्याचं ज्या पद्धतीनं त्यांनी ब्रँडिंग केलं, इतक्या जबरदस्त ब्रँडिंग केलं की त्यांनी 2.5 लाखाचा जो फरक आहे ना तो तिथेच संपवून टाकला, संपवून टाकला तिथंच फरक तो. ज्या पद्धतीने त्यांनी निवडणूक यंत्रणा राबवली तिथे हा विषय संपून गेला आणि महायुती फ्रंटफुटला आली आणि महाविकास आघाडी बॅकफुटला गेली. हा विषय समजून घ्यायला पाहिजे राजसाहेबांनी. आणि दुसरं एक की त्यांनी सांगितलं की ते EVMचा तर मुद्दा मी सांगितलं की तो आउटडेटेड झालेला आहे, आउटडेटेड झालेला आहे मुद्दा, तो कुणालाही पटणारा नाहीये मुद्दा. त्यामुळं त्या भाषणामध्ये नाविन्य असं काहीच नव्हतं आणि पूर्वीसारखी नाही राहिली. पहिली गोष्ट राजसाहेबांनी हे समजून घ्यायला पाहिजे. मी आजचा हा विषय, मी तुम्हाला विषय सांगायचा राहिलं, मी ह्या व्हिडिओचं टायटलच दिले की राजसाहेब जागे व्हा. का जागे व्हा? तर तुम्ही कायम भूतकाळात रमत असता, तुम्ही ते 70, 80, 90चं राजकारण तेच दाखले देत बसता आणि तेच ऐतिहासिक दाखले वगैरे या सगळ्या गोष्टी देत बसता. परिस्थिती तशी नाहीये ना. काँग्रेस भूतकाळातून पुढे आली, बाहेर पडली ना, शरद पवार भूतकाळातून बाहेर पडले ना, आता राजसाहेब भूतकाळातून. जे जे लोक भूतकाळातच राहिलेत अजून 70, 80, 90च्या दशकामध्ये, ते लोकांना पराभव पत्करावा लागतोय. आता राजकारण बदललं, राजकारणाची गणितं बदललेली आहेत, लोक बदललेली आहेत, मतदारांचे विचार बदललेले आहेत. हे जे चालू राजकीय परिस्थिती आहे ती आकलन करून घेऊन त्या पद्धतीनं जर राजकारण केलं तरच राजकीय यश मिळू शकतं. आजही तुम्ही जर म्हणाल की मी बोलतो तेच खरं, मी विचार करतो तोच खरा आणि तुम्ही तुमची मतं जर तुम्ही इतरांच्यावर लादायला जाल तर लोक लादून घेणार नाहीयेत. राजकीयदृष्ट्या लोक प्रगल्भ झालेली आहेत. प्रत्येकाच्या हातामध्ये आज सोशल मीडिया आहे, इंटरनेट आहे, लोक स्वतःच्या डोक्याने विचार करायला लागलेली आहेत. आता पूर्वीसारखं आता लोकांची मतं वळवता येत नाहीत, फार थोडीफार मतं असतात जी वळवता येतात. आणि दुसरी गोष्ट, स्वबळावर लढण्याचे दिवस संपलेत. महाराष्ट्रातली जी जनता आहे ही जनता आता कोणत्याही एका पक्षाला बहुमत देईल किंवा सत्तेत बसवल हे आत्ताच्या चालू घडीला तरी पॉसिबल नाहीये. लोकसभेलाही पाहिले, विधानसभेलाही पाहिले, आता महापालिकेमध्ये सुद्धा पाहिले. येडे नाही तो हे भाजपावाले. शिंदेनं घेतलं ते घेतलं बरोबर, परत अजित पवारांनाही घेतलं. राजकारणाची दिशा आणि दशा त्यांनी ओळखलेली आहे.
फक्त ओळखायला मनसेवाले कमी पडतायत, मनसेचे नेते कमी पडतायत ओळखायला. आता त्यांनी दुसरं एक उदाहरण दिलं की बाळासाहेब थोरात, बाळासाहेब थोरातांचं काय घेऊन बसलं? इकडे पृथ्वीराज चव्हाण पडलेत, इंदिरा गांधी पडले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पडलेत, वाजपेयी पडलेत, ज्योती बसू सलग 9 वेळा मुख्यमंत्री होते पश्चिम बंगालचे, 10व्या वेळी ममता बॅनर्जींनी त्यांना पाडले. एवढे मोठे मोठे नेते पडलेले आहेत. बाळासाहेब थोरातांचा काय विषय, काय मांडण्यासारखा आहे काय विषय तो? आणि ते काय सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेत का की बाबा 7 वेळा निवडून आले म्हणजे 8 वेळा निवडून 8व्या वेळी येतीलच किंवा 9व्या वेळी येतीलच, असं थोडीच आहे. तेव्हा किती मोठमोठ्या नेत्यांना पराभव पत्करावा लागलेला आहे. मग बाळासाहेब थोरातांचं काय, बाळासाहेब थोरातांचा मला वाटतं काहीतरी पुतण्या का कोणतरी तो भाजपात जाऊन निवडून आलाय असं आहे. त्यामुळे विषय हा कसं आहे, स्वतःच्या अपयशाचं खापर इतरांच्यावर फोडणं असं जर करत असू आपण तर आपल्याला वास्तव कधीच कळणार नाही. आता गेल्या 2 महिन्यामध्ये मनसे कुठं ऍक्टिव्ह होती? कुठंतरी एका मराठी कुटुंबाला मारहाण केली, तिथं जाऊन काहीतरी कार्यकर्त्यांनी त्याला मारलं असेल, कुठे मराठी बोलायला नकार दिला म्हणून त्याला मारलं असेल. हेच छोटे मोठे आंदोलनं चाललेली आहेत. पण एवढं सगळं करून तरी यश कुठे मिळते? मराठी लोकांच्यासाठी अंगाव केसेस घेतायत, एवढे वाद घालतायत, एवढे रस्ते उतरून रस्त्यावरच्या लढाई लढतायत, पण मराठी लोकांना काहीच पडलेलं नाही त्याचं. मराठीच लोक म्हणतात हे गुंडागर्दी करतायत म्हणून. कुठेतरी आता आपल्यालाही राजकारणाची ही जी दिशा आहे ना ती बदलावी लागणार आहे. राजसाहेबांनी ही महत्वाची गोष्ट ही लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट काय होतं की संघटनात्मक बांधणी ही कुठेच नाहीये. राज्यात अजून मनसेच्या सगळ्या जागा भरलेल्या नाहीत, अनेक ठिकाणी पदं रिक्त आहेत. ज्या लोकांना पदं दिलेत ते किती काम करतात ह्याचाही अभ्यास केला पाहिजे. ग्रामीण भागामध्ये एकतर शहरी मुखवटा असलेला पक्ष आहे, ग्रामीण भागाकडे लक्षच नाहीये, मग शहराकडे लक्ष आहे. जे तुम्ही मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक इकडे लक्ष घालता तिथेही पक्ष नाही आज. ग्रामीण भागात तर नाहीच आहे. मुद्दे घेताना सुद्धा चुकतोय आपण. हाही विचार कुठेतरी मनसेवाले, मनसेचे नेते म्हणा किंवा स्वतः राजसाहेब करणार आहेत का? शहरात असतानाही तेच भाषणं, ग्रामीण भागात आल्यावरही तीच भाषणं. परप्रांतीयांचा मुद्दा ग्रामीण भागात नाही चालत. तिथे येऊन काय करायचं? शहरं स्वच्छ पाहिजेत, खेळायला बागा पाहिजेत, काय ते मुलांना खेळायला ग्राउंड्स पाहिजेत वगैरे. ग्रामीण स्वतः म्हणजे राजसाहेबांनी अनेक वेळा सांगितलेले की बाळासाहेबांनी त्यांना सल्ला दिला होता की ज्या भागामध्ये जाशील तिथली भाषा बोल. त्यामुळं राजसाहेबांनी ज्या भागात जातील, ज्या जिल्ह्यात जातील त्या जिल्ह्यातले प्रश्न घेऊन जर बोलले तर त्या जिल्ह्यातल्या लोकांना वाटेल की नाही आपल्या प्रश्नावर ह्यांच्याकडे उत्तर आहे, राज ठाकरेंच्याकडे उत्तर आहे आपल्या प्रश्नावर.
तर ते होत नाही आपल्याकडून. संघटनात्मक बांधणी होत नाही, 24/7 राजकारण होत नाही. आज गेले 2 महिन्यामध्ये एवढ्या घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये. बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न असेल, संतोष देशमुख हत्या प्रकरण होतं, कधी मनसेवाल्यांनी भूमिका स्पष्ट केली? आपल्या अजेंड्यावर हे विषयच नाही आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या रोज घटना घडतायत ते आपल्या अजेंड्यावरच नाही आहेत. कुठेच याच्यामध्ये हे प्रश्न उपस्थित केले गेले नाही आहेत. म्हणून म्हणावं वाटतं की राजसाहेब जागे व्हा, जागे व्हा, काय घटना घडतायत त्याच्यावर व्यक्त व्हा, पक्षाची भूमिका येऊ द्या. ना तुम्ही काय बोलताय, ना तुमचे नेते काय बोलतायत, ना तुमचे प्रवक्ते काय बोलतायत. कुणीतरी एखाद्याने मराठी बोलायला नकार दिला म्हणून त्याला जाऊन 2-4 कानपडीत मारल्या, हे काय राजकीय पक्षाचा अजेंडा नाही ना होऊ शकत. ती कर्नाटकामध्ये श्रीराम सेनेसारखी संघटना, हे असल्या गोष्टी, हे विद्यार्थी सेनेची काम आहे ती, त्यांनी करू देत ना. बरं, स्वबळावर जायचं. ॲक्च्युली खरं तर त्याच वेळेला महायुतीमध्ये जाऊन जे काय मिळतील ते जागा घेऊन काय 4-5 आमदार निवडून आले असते तरी आता त्या गोष्टी निदान तो पक्ष म्हणजे पक्षाची गाडी रुतली ती आता प्रवाहात आली असती, पण तेही घडलं नाही. पण आता ठीक आहे, समजा मान्य करू शकतो की बाबा महायुतीमध्ये 3 पक्ष आल्यामुळं कदाचित साहेबांनी समजा मनसेने प्रयत्नही केले असतील महायुतीमध्ये जायचे, पण त्यांना तसं नसेल मिळालं सक्सेस. परंतु ही गोष्ट सत्य आहे की युती ही समान ताकदीच्या किंवा बरोबरीच्या ताकदीच्या पक्षाशीच होत असते. युती करताना त्या पक्षाच्या मताची टक्केवारी बघितली जाते, त्याचे किती आमदार निवडून आलेत, खासदार निवडून आले बघितले. आमदार खासदार जाऊ द्या, पण किमान मतांची टक्केवारी तरी बघितली जाते किंवा ह्या पक्षाकडे एवढे टक्के मतदान आहे म्हटल्यावर त्यांच्या पुढं युतीसाठी पायघड्या हातरल्या जातात. आपल्याकडे काय आहे, मनसेकडे तसं काहीच भांडवल नाहीये. किमान ह्या निवडणुकीमध्ये तो टक्का वाढवण्याचा तरी प्रयत्न व्हायला हवा होता, तोही झालेला नाहीये. मग कसं यश मिळेल? पहिली गोष्ट आहे ना की मुद्दे भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये. आता हे राणेंचे चिरंजीव नारायण राणेंचे निलेश राणे, ते मुद्दे रोज उठून हिंदुत्ववादी मुद्दे मांडतायत. राजसाहेबांच्या सारखा अनुभवी नेता गप्प बसतोय, याला काय म्हणायचं? 2 महिने महाराष्ट्र सैनिक वाट बघत होते की साहेब काहीतरी बोलतील साहेब, पण तुम्ही बोलत नाही ना, त्याच्यामुळे मग वेगळे परसेप्शन्स तयार होतात. खचले, हरले, मानसिकदृष्ट्या खच्चीकरण झाले आणि मग अचानक उठता आणि परत कुठले तरी जुनेच मुद्दे घ्यायचे आणि तेच कार्यकर्त्यांच्या समोर मांडायचे. त्यातनं काहीच होत नाहीये, काय उभारी मिळत नाहीये. आज 16, 17, 18 वर्षानंतर सुद्धा जर सांगावं लागतंय कार्यकर्त्यांना की तुम्ही दारोदारी जा आणि आपली भूमिका स्पष्ट करा, तर मग पक्षीय विचार अजून तळागाळात रुजले नाही हाच त्याचा अर्थ होतो. याच्यासाठी त्वेषाने राजकारण केलं पाहिजे. असं कधीतरी 2 महिन्यांनी 4 महिन्यांनी उठून बोलून राजकारण होणार नाहीये, हे वास्तव आहे. एक चांगला नेता वायाला जातोय हे बघून वाईट वाटतं. म्हणून हा व्हिडिओ प्रपंच आहे, बाकी काही नाहीये. नेता चांगला आहे, करिश्मा आहे, त्या माणसाकडे व्हिजन चांगलं आहे, अभ्यास चांगला आहे, सगळं चांगलं आहे, फक्त हे कृतीत येत नाहीये आणि कृतीत येण्यासाठी कृती घडत नाहीये. त्यासाठी मनसेमध्ये एक चांगला थिंक टँक असावा, सोशल मीडियाचा व्यवस्थित वापर करावा आणि सातत्यपूर्ण कामगिरी हवी. ज्या घटना महाराष्ट्रामध्ये रोज घडतायत त्याच्यावर व्यक्त व्हायला पाहिजे, पक्षाची भूमिका त्याच्यावर कळली पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की या पक्षाकडे काहीतरी व्हिजन आहे, काहीतरी विचार आहे त्या पक्षाकडे आणि त्या पद्धतीने पुढे यायला पाहिजे. मग युतीमध्ये जर येत असेल, महायुती घेत महाविकास आघाडीकडे जाऊन तर काही फायदा नाही आहे, कारण यांची मराठीची आणि हिंदुत्वाची भूमिका त्यांना मान्य होणार नाहीये आणि ती भूमिका सोडली तर जे आत्ता मतदान होते ते सुद्धा होणार नाही. त्यामुळे जे मराठीची आणि हिंदुत्वाची भूमिका आहे ती कायम ठेवून उद्या महायुतीनं जर प्रस्ताव दिला तर तो घ्यावा, नसेल दिला, नसतील घेत तर स्वतःची ताकद स्वतः कमवावी, स्वतः बाहेर पडावं आणि पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून संघटन उभं करावं आणि आगामी महापालिका निवडणूक असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत त्याबरोबर त्या निवडणुकीसाठी कंबर कसून कामाला लागावं. हाच एकमेव पर्याय आहे, कारण तुम्हाला राजकीयदृष्ट्या जर यश मिळालं तर सगळे तुमच्या दारात येतील, सगळे. शेवटी युती ही बरोबरीच्या ताकदीच्या पक्षाशीच होत असते, हे वास्तव समजून किमान अजून आता तरी राजसाहेबांनी जागं व्हावं आणि हे पाठीमागचं भूतकाळातून बाहेर येऊन, इतिहासातून बाहेर येऊन त्यांनी जे प्रचलित राजकारण आहे त्याच्यावर त्यांचा ठाकरे प्रहार करावा, हीच अपेक्षा महाराष्ट्रातली जनता आणि त्यांचे महाराष्ट्र सैनिक बाळगून आहेत. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.